हॅलो एव्हरीवन, आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला स्वतःला कळणार आहे की तुमचं आरोग्य कसं आहे. तुम्ही स्वतःच चेक करू शकता की तुमचं हेल्थचं स्टेटस काय आहे, तुम्ही आजारी आहात किंवा तुम्ही हेल्दी आहात हे तुम्ही स्वतःच मोजमाप करू शकता. मी तर म्हणेन एक वही आणि पेन घ्या आणि हे सगळे पॉईंट्स लिहून काढा. जर हे नऊचे नऊ पॉईंट्स तुमचे एकदम ओके असतील तर तुम्ही एकदम हेल्दी आहात किंवा भविष्यात तुम्हाला कुठलाच व्याधी होण्याची शक्यता नाही आहे. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी कुठली सिरीज घेऊन येणार आहे याचासुद्धा मी शेवटी सांगणार आहे. सुरू करूयात. पहिला पॉईंट आहे जेवण करण्याची इच्छा असणे आणि कडकडून भूक लागणे योग्य वेळेला. ज्यांना हे लक्षण दिसत नाही त्यांनी समजायचं की ते आजारी आहेत किंवा आजारी पडू शकतात. दुसरं लक्षण आहे की आपलं जे पचन आहे ते व्यवस्थित होणं, पोटाचे कुठलेच त्रास नसणं, गॅसेस नसणं, ॲसिडिटी नसणं, पोटदुखी नसणं, हे सगळे प्रॉब्लेम्स नसणं म्हणजेच पचन व्यवस्थित असणं हे आरोग्याचं लक्षण आहे. आणि याच्या उलटं ते अनारोग्याचं लक्षण आहे, म्हणजे आजारी असल्याचं लक्षण आहे. तसेच वात, मूत्र आणि मल यांचं योग्य वेळी बाहेर पडणं हे एक आरोग्याचं लक्षण आहे. पुढचा पॉईंट आहे हलकेपणा. जर तुम्ही कुठलाही आहार घेतला, दिवसभर कुठलंही काम केलं आणि टोटली तुम्ही एकदम शरीर तुमचं हलकं तुम्हाला जाणवते, कुठेच कुठला पेन नाही आहे, कुठे जडपणा नाही आहे, आळस नाही आहे, तर हे एक आरोग्याचं लक्षण आहे, हलकेपणा. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये जे इंद्रिय असतात, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि मन, हे सगळं प्रसन्न असणं आणि त्यांची कामे व्यवस्थित होत राहणं हे एक आरोग्याचं लक्षण आहे. बरेच पेशंट आम्हाला म्हणतात की जिभेला म्हणजे जेवताना त्यांना कडवट चव लागते किंवा आंबट चव लागते, तर हे आरोग्याचं लक्षण नाही आहे, हे एक आजारी असल्याचं लक्षण आहे. म्हणून तुमचे इंद्रिय स्वतःचं काम व्यवस्थित करत असणं हे एक आरोग्याचं लक्षण आहे. म्हणजे डोळ्यांनी नीट दिसणं, कानाने नीट ऐकू येणं हे आरोग्याचं लक्षण आहे. तसंच पुढचं पॉईंट आहे तुम्हाला योग्य वेळी आणि गाढ झोप येणं आणि व्यवस्थितपणे जाग येणं हे सुद्धा एक आरोग्याचं लक्षण आहे. बरेच जण असतात की ज्यांना रात्री झोप येत नाही वेळेवर आणि सकाळीसुद्धा वेळेवर पटकन जाग येत नाही, तर हे एक अनहेल्दी लाईफस्टाईलचं आणि आजारपणाला आमंत्रण देत असल्याचं किंवा आजारी असल्याचंच लक्षण आहे असं आपण म्हणूयात. पुढचं पॉईंट आहे जो व्यक्ती निरोगी आहे आणि आरोग्यवान आहे त्याच्या शरीरामध्ये त्याचं बल, त्याचा वर्ण म्हणजे त्याचं कॉम्प्लेक्शन, त्यानंतर त्याचं ओज आणि त्याची कांती म्हणजे त्याचं शरीराचं तेज हे एकदम प्रभावित करतं समोरच्याला, म्हणजे ते एकदम छान असतं. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या चांगल्या असतील तर तुम्ही आरोग्यशाली आहात असं म्हणू शकतो. पुढचा पॉईंट आहे तुमचं मन. मन हे सुद्धा एक उभयेंद्रिय उभयेंद्रिय आहे, म्हणजे ते एक कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय दोन्ही आहे. तर मन हे तुमचं एकदम प्रसन्न पाहिजे. कुठलंच तुमच्या मनामध्ये वाईट विचार किंवा रज आणि तमयुक्त गोष्टी आल्या नाही पाहिजेत. तर आपण म्हणू शकतो की आपलं मन हे प्रसन्न आहे, फ्रेश वाटतं, त्या माणसाला आनंदी वाटतं. तर हे एक आरोग्याचं लक्षण आहे. पुढचा पॉईंट आहे तुमचा अग्नी, म्हणजे तुमची भूक एकदम नॉर्मल पाहिजे. खूप तीव्र अग्नी पण नाही पाहिजे आणि खूप मंद अग्नी पण नाही पाहिजे. तुमचा अग्नी हा सम पाहिजे, एक बॅलन्स लेवलला, एक नॉर्मल लेवलला पाहिजे. योग्य वेळेला योग्य प्रकारची तुम्हाला भूक लागली पाहिजे आणि त्या अन्नाचं व्यवस्थित पचन झालं पाहिजे. तर हे सगळे आठ ते नऊ लक्षणं मी तुम्हाला सांगितले. याच्यापैकी हे तुम्ही एका कागदावर लिहून घ्या आणि याच्यापैकी एक जरी लक्षण तुम्हाला आढळलं नाही किंवा याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरचा सल्ला घ्या आणि मोस्टली आयुर्वेदिक डॉक्टरचा सल्ला घ्या, कारण आम्हाला अभ्यासामध्ये सगळं इन्क्लूड केलेलं असतं आयुर्वेदामध्ये. आणि पुढचा मुद्दा असा आहे की मी आता एक सिरीज बनवणार आहे. स्वतःचे हेल्थ इम्प्रूव्ह करण्याचा पण माझा हेतू आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला पण त्यातनं काही गायडन्स मिळेल की डायरेक्टली असं लेक्चरसारखं एक व्हिडिओमधून तुम्हाला टिप्स देणं याच्यापेक्षा मी समजा एक दिवस उठल्यापासून झोपेपर्यंत हेल्दी राहण्यासाठी काय काय गोष्टी केल्या तर ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. होप तुम्हाला येणारे हे सिरीज आवडतील आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्ही स्वतःच्या आरोग्याचे मूल्यमापन कसे करावे हे सुद्धा शिकला असाल. हे जे मी आज लक्षणं सांगितले हे सामान्य लोकांना लवकर कळावे, स्वतःच पेशंटने किंवा माणसाने स्वतःच्याच आरोग्याची तपासणी कशी करावी यासाठी काश्यपांनी काश्यप संहितेत हे लक्षणं वर्णन केले आहेत. त्याचा एक खूप सुंदर श्लोक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.